श्री सूक्ताचे पठण हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरात सुख, समृद्धी व शांती नांदावी यासाठी केली जाते. आज आपण श्री सूक्त या मंत्राचा मराठीत अर्थ जाणून घेणार आहोत. कुठल्याही मंत्राचा किंवा श्लोकाचा भावार्थ जर माहीत असेल तर फलश्रुती ही चांगली लाभते. श्लोक पहिला. ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. हे अग्नी, हे जातवेद, जिचा रंग सोन्यासारखा तेजस्वी आहे, जी भक्तांची दुःखे हरण करणारी आहे, जिने सोन्या चांदीचे हार परिधान केले आहेत आणि जी चंद्राप्रमाणे प्रसन्न व शीतल आहे, अशा सुवर्णमय लक्ष्मीला तू माझ्यासाठी आवाहन कर, माझ्यासाठी बोलव. ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विंदेयं गामश्वं पुरुषानहम. हे अग्नी, जी एकदा आल्यावर कधीही सोडून जात नाही, अशा लक्ष्मीला तू माझ्याकडे घेऊन ये, जिच्या कृपेने मला सोने, गायी, घोडे, पुत्रपौत्रादी, सेवक, मित्र असे सगळे वैभव प्राप्त होईल. अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवी मुपह्ये श्रीर्मा देवी जुषताम. जिच्या रथाच्या पुढे घोडे आहेत, जी स्वतः रथाच्या मध्यभागी विराजमान आहे आणि हत्तींच्या चित्काराने जिचे स्वागत होत आहे, अशा देवी श्रीला म्हणजे लक्ष्मीला मी बोलावते. ती देवी माझ्यावर प्रसन्न हो. कांसोस्मितां हिरण्यप्राकाराम आद्रां ज्वलंतीं तृप्तां तर्पयंतीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहे श्रियम. जी मंदहास्य करणारी आहे, जिच्या भोवती सुवर्णाचे आवरण आहे, जी दयाळू आहे, तेजस्वी आहे, जी स्वतः तृप्त असून भक्तांना तृप्त करते, जी कमळावर बसलेली आहे आणि जिचा रंग कमळासारखाच सुंदर आहे, त्या लक्ष्मीला मी इथे बोलावते. चंद्रां प्रभासां यशसां ज्वलंतीं श्रियं लोके देवजुष्ठामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणेम. चंद्राप्रमाणे प्रकाशमान कीर्तीने झळकणारी, सर्व देवांनी जिची स्तुती केली आहे, अशा उदार आणि कमळ हातात धरलेल्या लक्ष्मीला मी शरण जातो, शरण जाते. हे देवी, तुझ्या कृपेने माझे दारिद्र्य नष्ट होवो अशी मी तुला विनंती करते. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्थव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायांतरायाश्च बाह्या लक्ष्मीः. हे सूर्यसमान कांती असलेल्या देवी, तुझ्या तपश्चर्येतून बिल्व म्हणजे बेलाचा वृक्ष निर्माण झाला. त्या वृक्षाची फळे माझ्या अज्ञानाचा आणि बाहेरील दारिद्र्याचा नाश करोत.
उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. देवांचा मित्र कुबेर आणि कीर्ती हे संपत्तीसह माझ्याकडे येवोत. मी या राष्ट्रात जन्म घेतला आहे, म्हणून मला कीर्ती आणि ऐश्वर प्रदान करा.
क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात. भूक आणि तहान यांनी मलिन झालेली जी ज्येष्ठा लक्ष्मी आहे तिचा मी नाश करो. हे देवी, माझ्या घरातील सर्व प्रकारची कमतरता आणि दारिद्र्य तू दूर कर. गंधद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिह पहे श्रियम. जी सुगंधाने जाणली जाते, जिला जिंकणे कठीण आहे, जी नेहमी धनधान्याने भरलेली असते आणि जी शेणखतामध्ये निवास करते, त्या सर्व प्राण्यांच्या ईश्वरीला म्हणजे लक्ष्मीला मी आवाहन करतो. मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्री श्रयतां यशः. माझ्या मनातील सर्व शुभ इच्छा आणि संकल्प पूर्ण होत. माझ्या वाणीत सत्यता असो. पशु आणि अन्नाच्या रूपात तसेच यश स्वरूपात लक्ष्मीने माझ्याकडे वास्तव्य करावे. कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरम पद्ममालिनीम. हे कर्दम ऋषी, तुमच्यामुळे लक्ष्मी प्रजारूपात म्हणजे मुलीच्या रूपात प्रकट झाली. तुम्ही माझ्या घरी वास्तव्य करा आणि कमळाची माळ घालणाऱ्या त्या लक्ष्मी मातेला माझ्या कुळात स्थिर करा. आपसृजंतु स्निग्धादि चिक्लीत वसमे गृहे निचदेवी मातरम श्रियं वासय मे कुले. पाणी हे स्निग्धता म्हणजे ओलावा आणि प्रेम निर्माण करते. लक्ष्मीचे पुत्र चिखलीत ऋषी, तुम्ही माझ्या घरी राहा आणि तुमच्या आईला म्हणजे लक्ष्मीला माझ्या कुळात निवास करण्यास सांगा. आद्राम पुष्करणीं पुष्टीं पिंगलां पद्ममालिनीं चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. जी दयाळू आहे, कमळाच्या तलावात राहणारी आहे, जी पुष्टी म्हणजे पोषण देणारी आहे, पिवळसर रंगाची आणि कमळांची माळ घातलेली आहे, त्या चंद्रसमान आणि सुवर्णमय लक्ष्मीला हे अग्नी तू माझ्यासाठी बोलाव.
आद्राम यक्कर्णीम यष्टीम सुवर्णाम हेममालिनीम सूर्याम हिरणमयीम लक्ष्मीम जातवेदो म आवह. जी भक्तांवर दया करते, हातात शासन दंड धारण करते किंवा जिचे शरीर यष्टीसारखे सडपातळ व सुंदर आहे, जी सुवर्णमाळ घालणारी आहे, त्या सूर्यसमान तेजस्वी आणि सुवर्णमय लक्ष्मीला हे अग्नी तू माझ्यासाठी बोलव. ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीम यस्याम हिरण्यम प्रभूतम गावो दास्योश्वानम विंदेयम पुरुषानहम. हे अग्नी, जी मला कधीही सोडून जाणार नाही अशा लक्ष्मीला तू बोलव, जिच्या कृपेने मला भरपूर सोने, गायी, दासी, घोडे, मित्र, सेवक प्राप्त होतील. यशुची प्रयतो भूत्वा जुह्याद्याज्यमन्वहम सुक्तम पंचदशर्चम च श्रीकाम सततम जपेत. ज्याला अपार संपत्ती आणि शांतीची इच्छा आहे त्याने पवित्र होऊन मन एकाग्र करून दररोज तुपाचे हवन करावे आणि या 15 श्लोकांचे श्रीसूक्ताचे सतत पठण करावे. आपण या प्रत्येक श्लोकांचा अर्थ जाणून घेतला तर त्याचे महत्त्व आपल्याला कळते आणि फलश्रुतीही चांगली लागते. श्री लक्ष्मी मातेचा निवास तुमच्या आयुष्यात सदैव राहो. नमस्कार.